अवघ्या काही वेळापूर्वीच देशाचे पंतप्रधान narendra modi याच नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये अ, पूजा करून गेलेले आहे. मात्र ज्यांच्या हस्ते ही पूजा पार पडलेली आहे ते महंत सुधीरदास महाराज आपल्यासोबत आहेत. अ, गुरु, लोकमतमध्ये आपलं स्वागत. आपण आताच देशाचे पंतप्रधान narendra modi यांची एक पूजा इथे राम मंदिरात केली. काय अ, पूजा होती, कसं स्वरूप होतं, किती वेळ त्यांनी आपल्याला दिला?
धन्यवाद धन्यवाद. मी लोकमतला धन्यवाद देतो. आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, त्यानिमित्ताने मोदीजी आज यूथ फेस्टिवलचं उद्घाटन करण्याकरता नाशिकला येणार होते. रामतीर्थावरती ते गेले, त्यानंतर त्यांनी पुन्हा काळाराम मंदिर पूर्व दरवाजाला येत या ठिकाणी स्वामी विवेकानंदांचं जो पुतळा आहे त्याला पुष्प अर्पण करून पूर्व महाद्वाराने आदरणीय पंतप्रधान मोदीजी काळाराम मंदिरात आले. त्यांनी हनुमंतरायाचं या ठिकाणी दर्शन घेतलं. आतमध्ये आचमन प्राणायाम करून देशकाल याचा संकीर्त करून अखंड भारत राष्ट्र याची निर्मिती हो अशी आपण त्या संकल्पामध्ये उल्लेख केला आणि आदरणीय मोदीजी पुन्हा तिसऱ्या टर्मला पंतप्रधान व्हावे असा उल्लेख आम्ही त्या ठिकाणी त्या संकल्पामध्ये केला आणि भारत हे जगातील क्रमांक एकचं राष्ट्र व्हावं आणि असाच आपण जो एक भारताचा जो प्रवास आहे तो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुजलाम सुफलाम व्हावा, शेतकरी आमचा संपन्न व्हावा, अशा पद्धतीचं एक आतंकवादी भयमुक्त राष्ट्र हे भारत व्हावं असे विविध संकल्प केले. आणि त्याचप्रमाणे मोदीजींचे काही गुप्त संकल्प होते ते मला या ठिकाणी सांगता येत नाही, कारण तो यजमान आणि आचार्य पुरोहित यांच्यामधला तो भाव असतो.
अ, गुरु, तुमच्यात आणि त्यांच्यात काय चर्चा झाली? कारण की आता काही दिवसानंतरच म्हणजे अ, कुंभमेळा येणार आहे. आपण काही विशेष मागणी केली का?
जी मी साधारणतः जसं बा आता काशी कॉरिडॉर झालेलं आहे, उज्जैन झालं, तर नाशिक देखील असंच विकसित व्हावं, हा पंचवटी परिसर, रामतीर्थ हे असेच काशीसारखे अत्यंत सुंदर डौलदार आणि एस्थेटिक व्ह्यू ज्याला एक इंग्लिशमध्ये म्हटलंय त्या पद्धतीचे व्हावं असं आम्ही मोदीजींना सांगितलं.
त्यां- एक शेवटचा प्रश्न, खरं तर लोकमतच्या दर्शकांना उत्सुकता आहे, मोदीजी तुमच्या चर्चा काय झाली आणि त्यांनी दक्षिणा किती दिली?
नाही, ते दक्षिणा आणि अशा गोष्टी सांगता येत नाही, ते यजमान आणि आचार्यांच्या मधला संबंध आहे.
पण त्यांनी दिली खरं तर देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी अ, पूजा केली, त्यांनी संकल्प मांडला आणि तिसऱ्यांदा ते पंतप्रधान व्हावं असं महंतांकडनं त्यांना सांगण्यात आलं.
दक्षिणा दिली.
मात्र अ, त्यांनी अजून नाशिकच्या बाबत त्यांच्यात काय काय चर्चा झाली ही काही गोष्ट आम्ही सांगू शकत नाही असं देखील महंत या ठिकाणी बोलले. मात्र अ, narendra modi या काळाराम मंदिरामध्ये आले आणि संपूर्ण देशाचं लक्ष याच नाशिक शहराच्या या मंदिरावर होतं. Kiran Naik, Lokmat dot com, Nashik.